तिथे Pimpri - Chinchwad पोलिसांनी पाचशे रुपयांच्या बनावट नोटांची छपाई करणारी आणि त्या नोटा बाजारात विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. या टोळींकडून नोटांची प्रिंटिंग करणारं मशीनही ताब्यात घेतलं. याच मशीनवर छपाई सुरू असताना देहूरोड पोलिसांनी सहा आरोपींना रंगेहात अटक केली. विक्रीसाठी तयार करण्यात आलेल्या चारशे चाळीस नोटा तर छपाई पूर्ण झालेल्या चार हजार सातशे चौऱ्याऐंशी नोटा पोलिसांनी जप्त केल्या. तर करन्सी पेपरचे एक हजार तुकडे देखील पोलिसांनी हस्तगत केले. याचा आढावा नाजिम मुलानं घेतलाय, आपण पाहूया.
तुमच्या हातात असणारी ही पाचशे रुपयांची नोट नक्की खरी आहे का, असं आम्ही तुम्हाला का विचारतोय हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. त्यामागचं कारणही तसंच आहे. Pimpri - Chinchwad पोलिसांनी अशा बनावट नोटांची छपाई करणारी आणि त्याच नोटा बाजारात विक्री करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. धक्कादायक बाब म्हणजे या नोटा ज्याच्यावरती छपाई होत होत्या ती प्रिंटिंग मशीन सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. यावर आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे आजवर आपण समजायचो की ज्या नोटांमध्ये ही तार असते तीच नोट खरी, परंतु या भामट्यांनी अशीच तार असणारी नोट या ठिकाणी छपाई केली आहे, त्यामुळं पोलिसांना मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. या मशीनवरती सगळा हा कारभार सुरू होता. आप्पा बळवंत चौकातून ही मशीन जी आहे ती सेकंड हँड पद्धतीनं खरेदी करण्यात आली. त्याच्यावरती ही छपाई नेमकी कशी सुरू होती ही मी दाखवणार आहो आहे. ही खरी नोट बघतोय आपण आणि हा साचा या मशीनवरती तयार आहे, ज्याच्यावरती सगळं डिटेलिंग या ठिकाणी आपण बघतोय. जसं या नोटेवरती आहे अगदी तसा सगळा डिटेलिंग या नोटवरती आहे आणि या साचा आधारे ही सगळी छपाई होत होती. इथं हा पेपर जो आहे तो असायचा आणि हुबेहूब असाच पेपर सुद्धा त्यांनी या ठिकाणी खरेदी केला होता. अलिबाबा या वेबसाईटवरून थेट चीनवरून या पेपरची खरेदी करण्यात आली होती. या अनुषंगाने चीनकडं या तारची माहिती कशी पोचली याचाही तपास आता Pimpri - Chinchwad पोलिसांकडून केला जाणार आहे. मोठा धक्का या ठिकाणी बसला. आता सहा जणांना अटक केलेली आहे, त्यांना पोलीस कोठडी सुद्धा मिळालेली आहे. परंतु खरा प्रश्न हा आहे की या नोटा कधीपासून छपाई केल्या जात होत्या आणि बाजारात नेमक्या अशा किती नोटांची विक्री या भामट्यांनी केलेली आहे. कारण चाळीस हजार रुपये दिले की एक लाख रुपये या टोळीकडून त्यांना दिल्या जायच्या. खरा प्रश्न आता याच्या पुढचा आहे तो म्हणजे या टोळीमागं आणखी कोणाचा हात होता का? नाजिम मुल्ला, ABP Maza, Pimpri - Chinchwad.
यात पाचशे रुपयांच्या बनावट नोटा सध्या बाजारात आल्यात. याचाच एक व्हिडिओ सध्या एबीपी माझाच्या हाती लागलाय. पुण्यातील एका तरुणाची अशीच फसवणूक झाली. पुणे मनसेनं या बनावट नोटा कशा ओळखायच्या याचा एक डेमो दाखवला. याचा आढावा घेतलेला आहे नाजिमनं, आपण पाहूया.
म्हणजे ABP माझानी बातमी जी लावली
Pimpri - Chinchwad पोलिसांनी पाचशे रुपयांच्या बनावट नोटांची छपाई नेमकी कशी होते आणि त्याची विक्री कशी होते याचा पर्दाफाश केला. त्यानंतर आत्ता माझ्याकडं एक या दोन बनावट नोटा आहेत आणि ही ओरिजिनल नोट आहे. तर ह्या दोन बनावट नोटा ज्याच्याकडे आलेल्या आहेत त्याच्याशी आपण बोलणार आहोत. त्याच्यापर्यंत या नोटा नेमक्या कशा पोहोचल्या, काय तुला नेमकं आमिष दाखवलं गेलं होतं आणि तू त्यांना किती रुपये दिले आणि तुझ्या हातामध्ये नेमकं काय पडलं?
संतोष सावंत हा एक नामक आहे, त्याचं नाव आहे संतोष सावंत. तर तो म्हणे एक लाख रुपये मला दे म्हणे, एक लाखाचे मी तीन लाख रुपये देतो. मला त्या अपेक्षानं वाटलं बाबा देईल म्हणून, तर मला त्यानं फक्त ह्या दोन नोटा दिल्या आणि दोन ह्या नोटा दिल्यानंतर मला रूमवर जा म्हणला. कसबा विधानसभेत मी राहतो, आलो पाहिलं, नंतर कॉल उचलला गेला, काहीच नाही काहीच नाही. गणेश भाऊकडे गेलो, गणेश भाऊनं इथे घेऊन आले आणि स्वतः त्याला फोन लावला तर तो फोन माझा उचलत नाहीये.
आता या नोटा डुप्लिकेट आहेत आणि ही ओरिजिनल आहे, हे नेमकं तुम्ही ओळखलं कसं?
सर हो का, हा चुना आहे. आपण हा चुना घेतला आणि ह्या नोटेवरती लावला तर बघू शकता तुम्ही, ह्या नोटेवरती जर चुना लावला तर ही नोट गुलाबी होती. तर बघा, ही आपली ओरिजिनल नोट आहे. ओरिजिनल नोटचा कलर बदलत नाही, पण ही डुप्लिकेट नोट ही गुलाबी होती. वास्तविक ह्या नोटा आम्ही चालवायला गेलो तर या नोटा फेक आहेत, म्हणजे समजून पण येत नाही. बघा, एकदम हुबेहूब आपली नोट आणि ही नोट मध्ये काहीच फरक नाही, ओरिजिनल नोट आणि ह्या नोटेमध्ये. फक्त आपल्याला चुना लावल्यानंतर ना कळतंय. तर जेव्हा हा माझ्याकडे आला, आमच्या मनसेच्या ऑफिसमध्ये आला, तेव्हा आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न केला सावंतला. त्याच्या घरी गेलो, त्याला अनेक फोन करतोय पण तो काय समोर येत नाही. त्याला जेव्हा कळलं की हे मनसेने विषय घेतलाय, तो पळतोय इकडं तिकडं. तर मला वाटतं ह्याच्यामध्ये एक मोठं रॅकेट आहे.
बाजारात अशा प्रकारच्या नोटा आलेल्या आहेत याचा हा पुरावा आहे. तर त्या नेमक्या किती नोटा आहेत आणि या प्रकरणाच्या मुळाशी पोलीस जाणार का आणि याचा मुख्य सूत्रधार अद्यापही मोकाट असण्याची शक्यता आहे, त्याच्यापर्यंत पोलीस पोहोचणार का, हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. नाजिम मुल्ला, ABP Maza, Pune.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.